नमस्कार, माझे नाव सानवी महेश क्षीरसागर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरवाडी. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीच्या मानबिंदू स्वराज्य संस्थापक रयतेचा राजा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. साडेतीनशे वर्ष उलटूनही गे साडेतीनशे वर्ष उलटूनही महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार व प्रेरणा आजही ताजीच आहे. हर हर महादेव या गगन ललकारीने महाराष्ट्रातील शत्रूंच्या उरात धडकी भरायची ही गगनभेदी ललकारी. ज्यांच्या धामधुमीत निनादत होती असा मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, राजा म्हणजे शिवछत्रपती. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून चार मावळ्यांना जोरा जोरावरच्या स्वराज्याचे तोरण बांधणारा राजा, राजा शिवाजी महाराज. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय भवानी.